मंडळी, नगर जिल्ह्यात सर्वाधिक चर्चा झाली ती विखे विरोधकांच्या वाताहतीची. ज्यांनी विखे विखे कुटुंबियांना लोकसभा निवडणुकीत विरोध केला त्या सर्व विरोधकांना पराभवाची धूळ चारत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी टायगर अभी जिंदा हैची हुंकार भरली आहे. पारनेरमध्ये खासदार निलेश लंके, संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात, राहुरीत प्राजक्त तनपुरे, श्रीगोंद्यात राहुल जगताप यांचा पराभव केल्यानंतर माजी खासदार विखे यांनी विरोधकांना सोडणार नसल्याचा इशारा दिला होता. तोच इशारा राहुरीच्या तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीतही ठळकपणे दिसून आला.
हिशोब हा पूर्णच झाला पाहिजे. हिशोब हा अपूर्ण ठेवणारा मी माणूस नाही. मला जो त्रास झालाय तो मी पूर्ण देणार, मापात देणार. मला माझ्या परिवाराला झालेला प्रत्येक त्रासाचा हिशोब साहेब सोडून देतात. आमचे साहेब मोठ्या मनाचे, जाऊ दे जाऊ दे, मी हो हो म्हणतो. नाही, मनाचा मोठेपणा ठेवून नेहमी हातात काहीच मिळत नाही. राजकारणामध्ये योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. जनता बरोबर असते आणि हा हिशोब पूर्ण होणार असं नाही की झालेला आहे, अजून भरपूर पाहिजे.
मंडळी, हे होते सुजय विखे पाटील. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाने एकतर्फी दणदणीत विजय मिळवला. त्याच दरम्यान निकाल हा कारखान्याचा होता, पण चर्चा लोकसभेची डॉक्टर सुजय विखे यांची. तनपुरे यांना पाठबळ देत सोशल मीडियात राजू शेट्टी यांना जागा दाखवल्याची चर्चा ही सुरू आहे. मंडळी, तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागला. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि अरुण तनपुरे यांना एकवीस जागा त्यांच्या ताब्यात आल्या. राजू शेट्टी यांच्या शेतकरी विकास मंडळाचा दारुण असा पराभव झाला. आता राजू शेट्टी जे लोकसभेच्या वेळेस उघडपणे निलेश लंके यांच्या समर्थनात होते, त्यामुळे त्यांचा झालेला पराभव हा विखे यांच्यामुळेच झाला असंही बऱ्यापैकी सांगितलं जाऊ लागलं. म्हणजे डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर होताच भाजपकडून आमदार शिवाजी कर्डिले यांनी पॅनलची तयारी सुरू केली होती, परंतु प्रवरेचा आदेश येताच तनपुरे कारखान्याबाबत भाजपची तलवार म्यान झाली. भाजपने माघार घेतल्यानंतर विखे कर्डिले समर्थकांमध्ये संभ्रम वाढला. विधानसभा निवडणुकीत राजू शेट्टी यांनी साथ दिल्याने आमदार कर्डिले समर्थकांनी कारखाना निवडणुकीत शेट्टी यांच्या शेतकरी विकास मंडळासाठी उघडपणे प्रचार केला. शेट्टी यांच्या विजयासाठी आमदार कर्डिले गटाने पाठबळ दिल्यानंतर विखे गट मात्र निवडणुकीपासून अलिप्त राहिलेला होता.
या सगळ्या गोष्टींना किनार आहे ती लोकसभेची. शेटे यांनी खासदार लंके यांना पाठबळ दिल्याचं पाहून विखे समर्थकांनी तनपुरे यांच्या जनसेवेला प्रत्यक्षरित्या पाठबळ दिल्याची चर्चा सोशल मीडियामधनं झाली. विखे यांनी मदत केल्यानेच तनपुरे गटाला मोठा विजय संपादित करता आला असल्याचं देखील सांगितलं गेलं. याचमुळे राहुरीच्या तनपुरे कारखान्याची निवडणूक झाली आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या चुन चुन के बदला लेंगे या शब्दांची आठवण ही समोर आली. कारखान्याच्या निकालाला लोकसभेची किनार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेमध्ये ज्या ज्या मंडळींनी विखेंच्या विरोधात काम केलं त्या सगळ्यांना पराभवाचं तोंड पाहायला लागत आहे. विधानसभेच्या पराभवानंतर तनपुरे कुटुंबियांचा आत्मविश्वास डळमळीत झालेला होता. विरोधकांचे पानिपत करताना सर्वच्या सर्व वीस जागा जिंकल्यानंतर साहजिकच तनपुरे यांचा उत्साह तुगावलेला आहे. राजकीय ओढाताणीत राहुरीचा हक्काचा साखर कारखाना पोरका झाला होता. सभासदांनीही कारखान्यातील सलेच्या सारीपटावरील सोंगाड्या कायम फिरवत ठेवल्या. बदल्याच्या प्रयोगात सत्ताधाऱ्यांना नेहमीच ऊस पळवापळवीचा सामना करावा लागलेला आहे. त्याचा गाळपावर देखील परिणाम हा अनेक कारखान्यांच्या दरम्यान बघायला मिळतो. आर्थिक घरघर ही देखील कारखान्यांना लागलेली आहे. साखर कारखान्यामुळेच राहुरी तालुक्याची भरभराट झाली. कारखान्याशी संलग्न संस्थांमुळे दळणवळणाचे प्रश्न मार्गी लागले, पण शिक्षणाची गंगोत्री ही खेड्यापाड्यात पोहोचली. विकासाच्या वाटेवर धावणाऱ्या राहुरीला दृष्ट लागली आणि राजकीय कुरपोट्यात दादांची सहकाराची गडी ढासळली. मुळा सूतगिरणी, पीपल्स बँक सारख्या सहकारी संस्था या बंद झाल्या. पुढे डॉक्टर तनपुरे कारखान्याला लागलेली आहोटी बघवतच नव्हते. पाणी अडवा पाणी जिरवा असे नारे देताना सुजलाम सुफलाम राहुरीतील राजकीय नेते अडवा अडवी आणि जिरवा जिरवीच्या राजकारणात मग्न झालाय. शेजाऱ्यांची मदत घेत राजकीय जिरवा जिरवीला मोठ्या प्रमाणात जोर आलेला होता. कारखान्यातील सत्तेला विरोध असणाऱ्यांनी तर कारखान्याला ऊस देत कारखाना संकटात आणण्याचे प्रयत्न कसोशीने केले. त्यातून कारखान्याचे आर्थिक गणित चुकले. कारखान्याच्या सर्व नकारात्मकतेचे सगळे खापर फुटले ते तनपुरे कुटुंबियांवर. त्याची ज्येष्ठ त्याची झळ ज्येष्ठ नेते प्रसाद तनपुरे यांना सर्वात प्रथम बसले. सलग पंचवीस वर्ष विधिमंडळात असलेले प्रसाद तनपुरे यांचा दोन हजार चार मध्ये पराभव करण्यासाठी विरोधकांनी कारखान्याचा मुद्दा प्रभावीपणे मांडला होता. पुढची पंधरा वर्ष तनपुरे कुटुंबियाला सत्तेसाठी दूर राहावं लागला. त्यामागे कारखाना हाच कळीचा मुद्दा होता.
नकारात्मकता होती ती दोन हजार एकोणावीस मध्ये, तीच सकारात्मकतेत बदलली. प्राजक्त तनपुरे यांना विधिमंडळात संधी मिळाली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा पराभवाचा सामना त्यांना आता करावा लागलेला आहे. कोट्यवधींची विकास कामे, मंत्रिपदाच्या कार्यकाळात जनहिताची कामे करूनही पराभव झाल्याचं शल्य तनपुरेंसह समर्थकांमध्ये देखील होतं. अशा निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. सुरुवातीला कारखाना निवडणूक लढवण्याबाबत तनपुरे चुलता पुतणे फारसे उत्सुक नव्हते. मात्र निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. कार्यकर्त्यांचा शब्द चुलता पुतणे डावलू शकले नाही. सत्तेची तमा न बाळगता राहुरीच्या अस्मितेसाठी उमेदवारांची जुळवाजुळव त्यांनी सुरू केली. कारखाना निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली आणि विजयाकडे वाटचाल केली. दुसरीकडे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनीही भाजप मित्रपक्षांना सोबत घेत इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु शेजाऱ्यांच्या आदेशानंतर लगेचच रिव्हर्स गिअर टाकला. लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके तर विधानसभेला शिवाजी कर्डिलेंना पाठबळ देणारे राजू शेटे यांचाही हात सोडत भाजपने अलप्त भूमिका ही या ठिकाणी बजावली. त्यामुळे शेजाऱ्याच्या भरोशावर असलेले शेटे एकाकी पडले. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेना पाठीशी आल्याने शेटे यांच्यामध्ये जरा धीर निर्माण झाला. तनपुरे विरोधकांची धार ही तेजोमय केली. इकडे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी प्रचाराची सूत्रे हाती घेतली, रणनीती आखली. कारखाना बचाव कृती समिती ही तनपुरेंना विरोध करताना सभासदांना साथ घालत होते. निवडणूक प्रचारादरम्यान वैयक्तिक टीका टिप्पणी टाळत चुलत्या पुतण्यांनी गटनिहाय बैठकांचा छडा लावला. सभासदांसमोर कारखान्याचं हित मांडत विजन ठेवलं. तनपुरेंचे विजन सभासदांना भोवलं आणि सभासदांनी कारखान्याच्या सत्तेत एकतर्फी विजय तनपुरेंच्या हाती हात देऊन टाकला. तर मंडळी, अशा पद्धतीने या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या दरम्यान विखे पाटील यांचं नगर जिल्ह्यात किती मोठं प्रस्थ आहे, किती मोठं राजकारण आहे हे निश्चितच लक्षात येतं. लोकसभेला झालेला पराभव आणि या पराभवाची शल ही नेहमीच सुजय विखे यांच्या मनात असते. त्यांचे वडील आणि राज्यातील ज्येष्ठ नेते, पण आपल्याला वडील सांगतात की जाऊ दे, सोडून दे, पण आपण सोडणाऱ्यातले नाही आहोत असं ते जाहीरपणे बोलून दाखवतात. जी विरोधकांना कसं पराभूत करायचं या सगळ्या गोष्टींवर बारकाईने विचार सुजय विखे करतात आणि त्याचा प्रत्यय हा विधानसभा, कारखाने, त्याचबरोबर सहकारी तत्वाच्या निवडणुका या सगळ्या माध्यमातून बघायला मिळतो. तशीच ही निवडणूक पार पडली आणि या ठिकाणी शेटे जे निलेश लंके यांच्या उघडपणे सोबत होते त्यांचा देखील पराभव या निवडणुकीत झाला आणि त्या पराभवाचा बदलाच विखेंनी घेतला असं म्हणायला लागलेलं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.